लोकांना जास्त खर्च लागला, 50 वेळ लागतो. आता प्रत्येक बाजूला
तो येणार आहे.
श्री स्वामी समर्थ.
याचं काढायचं, तुमचा नाही काढायचं.
काय मग ताई, काय मांडलंय देवारा?
देवघर मांडलेलं आहे.
हा, म्हणजे या पद्धतीने मांडावं लागतो का?
हा, कारण का आपल्याला माहिती नसल्यामुळे आपल्या हाताने चुकीचे देव मांडले जातात. तर मग ते चुकीचे देव आपण नकळत मांडलं जातं, मग त्याच्याने काही ना काही आपल्याला आपली कामं होत नाही, काही होत राहतात.
ते ना त्याला अशी
मग ज्यांना आपण गुरु मानले त्यांना आपण ते दर्शनाला जातो वगैरे, मोठ्या ठिकाणी तिथून देव घेऊन येतो, मग ते सगळे डबल डबल देव होतात. तसे डबल देव न करता एक एकच देव मांडायचे आणि जे म्हणजे आपले महत्त्वाचे कुलदैवत, कुलदेवी त्यांना मान सन्मान द्यायला पाहिजे आणि ज्यांना आपण गुरु मानलेला आहे त्यांना पण मान सन्मान दिला पाहिजे. तर हे अशा पद्धतीने ती मांडणी आहे.
पहिल्या पायरीवर काय दिसतं?
पहिला पायरीवर ज्यांना आपण गुरु मानतो, पहिल्या पायरीवर म्हणजे ज्यांना आपण गुरु मानलेला आहे त्यांना आपण पहिला स्थान दिला पाहिजे. आपण गुरु हा खूप मोठा आपल्याला आधार आहे त्यांचा, लक्ष दे, कारण का देव खोपला देवघर हे अशा पद्धतीने मांडलं पाहिजे, कारण का आपल्याला माहिती नसल्यामुळे देवाची मांडणी चुकीच्या पद्धतीची मांडली जाते. आणि आपण जिथे तीर्थस्थानी जातो
हे सर्व घेऊन जायचं माणसं 2 वर्ष, 2 5 वर्ष, तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस काय गेलं ना, हा खरा देवीचा मान सन्मान असतो. जसं आपण स्वतः घालतो वगैरे तसं देवीला पण घालायला पाहिजे ना, कारण ती आपलं कुळ सांभाळते. मग तिचा पण मान सन्मान व्हायला पाहिजे ना, 2 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात, जसं तुम्हाला जमतंय तसं.
खाली ठेव, खाली ठेव.
हे साहित्य मान सन्मानाचं. जेजुरीला जाताना आपण जेव्हा जातो जेजुरीला त्यावेळेस धोतर, टोपी, नारळ, हे 5
हे वसुबारस, वसुबारस त्याला नैवेद्य भाकरी ज्वारीची, बाजरीची आणि गवारीची. हे धन्वंतरी, त्याला धन्याचा आणि बताशाचा नैवेद्य.
धन्वंतरीची पूजा का करायची ताई?
देवी आणि कुलदेवी दोघांना सोबत जातात ना, सोबत जाताना
धन्वंतरीची पूजा आपल्या आरोग्यासाठी, त्यासाठी करायची असते. हे धन्वंतरीच्या दिवशी ही पूजा करायची असते, म्हणजे लक्ष्मी पूजा हे या पद्धतीने करायचं. याच्यामध्ये मंत्र थोडं वाचन ते असतं, ते घ्यायचं आणि सगळे चालू ठेवायचे.
फक्त मान सन्मानाचं तिथे गेल्यावर फोटांचा नैवेद्य
दरवाजे, खिडके सगळे असे उघडे ठेवायचे, बंद करायचे. आणि 12च्या नंतर घरातली जी जुनी केरसुनी असते ना, ती सरळ एका रेषेत बाहेर मेन दरवाजापर्यंत झाडत न्यायची.
नाही होत नाही, कमीत कमी आहे ना मनी वगैरे आत बसतं बरं का,
त्याचा एक खड काढायचा, उंबऱ्यावर आपटायची ती, त्याचा एक खड काढायचा, तो बाहेर असं फेकायचा आणि ते आपटून लक्ष्मी निरासन.
कारण मी स्वतः घेऊन गेलती बारीक, माझ्या आपण बारीक हा तो सगळं घालतो. मग दोन घालून ते लोक लाईनीला जेव्हा आपण लागतो तेव्हा ते लोक घेतात आणि मध्ये टाकतात.
फाल्गुन पौर्णिमेला हिताश्विनी पौर्णिमा असं म्हणतात. म्हणजेच हा उत्सव म्हणजे होलिका उत्सव म्हणून साजरा केला जातो. तर हिरण्यकश्यप नावाचा राक्षस होता, त्याचा मुलगा होता प्रल्हाद. प्रल्हाद हा विष्णूचा अतिशय प्रिय भक्त होता, म्हणजे तो सतत विष्णू जप करायचा. पण ह्या विष्णू जपामुळे हिरण्यकश्यपाला राग येतो. मग हिरण्यकश्यपाने काय केलं, त्याचा वध करण्याचा निर्णय घेतला. मग त्याने अशी होळी केली की त्याच्यामध्ये प्रल्हादाला बसवायचं होतं. प्रल्हादाची आत्या होती होलिका नावाची, तर तिला असं वरदान होतं की तू कधीच मृत्यू होणार नाही म्हणून, मृत्यू पावणार नाही, जळणार नाही अग्नीमध्ये. पण ज्यावेळेस ती प्रल्हादाला घेऊन बसली होळीमध्ये, तिचं पण प्रेम प्रल्हादावर होतं, हे आपल्याला त्याच्यातून दिसून येतं की तिचं प्रल्हादावर प्रेम होतं म्हणून ती होलिकेमध्ये बसली. ती प्रल्हादाला घेऊन बसल्यानंतर प्रल्हाद वाचले आणि होलिकेचं तिथे दहन झालं. मग ह्या प्रेमाखातर म्हणजे प्रल्हाद विष्णूचे भक्त होते आणि होलिका तिथे मरण पावली म्हणून होलिका हा सण आपण साजरा केला जातो. ह्या सर्व पूजा ज्या आहेत त्या आपले जे स्वामी समर्थांचे दिंडोरी प्रणित आहेत मोरेदादा, त्यांच्या प्रणित ह्या सर्व पूजा मांडल्या जातात. आणि माझं नाव अंजली राहुल.
माझं नाव श्रेया घाटे. आपण दरवर्षी तुळशी विवाह करतो, पण का करतो याचं कोणालाच माहीत नसतं. तर याचं तुळशी विवाह करण्याचं कारण असं आहे की श्रीकृष्ण हे तुळावर बसले होते, तर त्याच्यावर ते समान करण्यासाठी खूप सारं सोनं टाकलं गेलं, पण तरी पण ती तूळ पूर्ण होत नव्हती. त्यावेळेस त्यांच्या प्रिय पत्नीने ती तुळस आणून तिथे मांडली. तेव्हा जेव्हा तुळस त्याच्यावर मांडल्या गेली तेव्हा ते समान तुळा जी आहे ती पूर्ण झाली. तर त्यावेळेस श्रीकृष्णांनी असं त्याचं तुळशीचं प्रेम होतं त्यांच्यावर, प्रिय होती त्यांना, म्हणून हे असं समान झालं. मग त्यावेळेस त्यांनी वर दिला की दरवर्षी यांचं नाही त्यांचं लग्न होणार आहे श्रीकृष्णाचं आणि तुळशीचं, आणि जेव्हा त्यांचं लग्न होईल तेव्हाच पुढचे दुसऱ्यांचे लग्न होत का, तर असं नाही का त्यांचं लग्न झाल्यावर.
मस्त.
या दिवशी असे सांगितले होते की या दिवशी केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, ते कायम सदैव राहते. म्हणून या दिवशी अक्षय तृतीया, या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हणतात. पितरांना या दिवशी जेवू घातले जाते व त्यांचे आशीर्वाद घेतले जाते. या दिवशी त्यांचे आशीर्वाद कायम सदैव आयुष्य राहते. दिंडोरी प्रणित मार्गावर ही अशी पूजा मांडली जाते. तुम्ही पण अशीच मांडा.
अशी पूजा मांडून आणि देवाला अर्पण करतात ते.
मग महिलांना हे करून ते वाण सुवासिनीचं.
बघ बघ इथं काय बघू आपण.
असं ती वेगळी पद्धत ही दिंडोरी प्रणित हा त्या
भेट घ्या. हां.
संक्रांत हा महिलांचा सण आहे. ते त्याची सुगड पूजा करतात. राशीवर गव्हाची रास ठेवून त्यावर सुगड ठेवून पूजा करतात आणि महिला देवाला अर्पण करून मग महिलांना ओवाळतात आणि वाण देऊन पूजा संपवतात.
हो. लाडू पण बघा तिळाचे असतात ना. हो.
आंबा पाहिला का? आंबा
हो.
ताजा ताजा आहे.
कोजागिरीची
मी पाहिला म्हणलं अरे याला
हे जे आहे आंब्याचा डबा, हे जे आहे ते आपलं इंद्रदेवाचं पर्वत आणि ते आपण हे गोपीचंदांचा चंद्र मांडतो, त्यांची पूजा करायची असते आणि त्याची प्रत्येकी पूजा करायची असते.
पूर्ण काढ ना ताटाचा पण कसा निवद असतो ते कळलं पाहिजे. वरचं नको, खालचं पूर्ण असा लांबून काढ.
हे मंत्र म्हणून त्याची सेवा करायची असते.
नाही ते करते मी, ते सगळं करते मी, पण 6 वाजता करते मी.
ही सगळी रात्री 12 वाजता मांडायची आणि 12:39 यांची पूजा करायची. म्हणजे आपण जे म्हणतो कोजागिरी कोण जात नाही.
कोजागिरी.
आणि याची पूर्ण माहिती तुम्हाला केंद्रात आपल्याकडे पुस्तक आहे सणव्रत वैकल्य, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती आहे. आणि इकडे सत्यनारायणची पूजा आहे, ही आपल्या घरामध्ये दर महिन्याला पौर्णिमेला करायलाच पाहिजे आपण, कारण ही लक्ष्मीकारक आहे.
आपण स्वतः करू घरी.
स्वतः करतो.
हा.
याच्यासाठी तुम्हाला कुणी ब्राह्मण बोलवावं लागत नाही, एखाद्या मुलांनी जरी केली तरी चालते. फक्त ही संध्याकाळी प्रदोष समय करायची असते, कारण की त्यावेळेला आपल्या घरात लक्ष्मी यायची वेळ असते. संध्याकाळी 6, 6:15च्या दरम्यान मांडायची आणि त्याच वेळेला संध्याकाळी करायची, 7:30 पर्यंत झाली पाहिजे.
सांग.
आणि याचा हा जो प्रसाद असतो हा आपण नेहमीचा जे शिऱ्याचा तो प्रसाद फक्त आपण घरात आपली 4 माणसं आहेत चौघांनीच खायचा, 5व्या माणसाला बाहेरच्या कुणालाही द्यायचा नाही. त्यावेळेस जरी कुणी आला माणूस तरी त्याला तो द्यायचा नाही, कारण की हे सगळं आपण जे आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी करतो. आणि कुणाला बोलवायचं सुद्धा नाही की आमच्या घरी तीर्थप्रसादाला या, असं काहीच नाही. तर कुणी वाचली तरी चालते. त्याचंही पुस्तक मिळतं आपल्या केंद्रामध्ये, याच्यानुसार सगळे मंत्र वगैरे म्हटले, त्याचा एक गणपती मांडला, त्याची कोणत्या गणपतीची पूजा करायची, हे सगळं याच्यामध्ये दिलं.
तेव्हा पार्वती उपवास होती, तेव्हा तिचे वडील तिच्यासाठी द्यायचं म्हणतात. मग ती म्हणते नाही, मला महादेवच पाहिजे, पती म्हणून मला महादेवच पाहिजे. म्हणून मग ती हरतालिकेचं व्रत करते. त्या दिवशी ती पूर्ण दिवस उपवास करते आणि ही हरतालिकेची पूजा मांडते.
कोजागिरीचं रात्री मांडतात ती
त्याची कहाणी वगैरे आहे.
तिला महादेव म्हणून खाली ताट बघा. छान माहिती.
हा,
संध्याकाळी करायची, संध्याकाळी
त्यापासूनच केली. असं काही नाही, आपण जितकं डेकोरेशन
यायची वेळ असते ना त्यावेळेस करायची.
साधी सिंपल एकदम दूध आणि.
लहान मुलांना सांभाळा, लहान मुलांना सांभाळा.
एक मिनिट ताई. म्हणजे ज्याचं कुलदैवत असेल ना मग ते खंडोबाची नवरात्र.